नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. इकडे लागून सगळ्यांना सुट्टी होती, लाँग विकेंड होता. त्यामुळे शुक्रवारी दुपारी साधारण 4:15 वाजता सगळं आवरून आम्ही ट्रिपसाठी न्यूजर्सीला अक्षरधाम मंदिर, टाइम्स स्क्वेअर बघण्यासाठी सगळेजण सोबत निघालो. निघताना नियमाप्रमाणे दुपारी ठेपले, थोड्याशा पोळ्या, बटाट्याची कोरडी भाजी, मुगाची उसळ, लोणचं, चटणी असा सगळा आमचा 6 जणांचा डबा सोबत तयार करून घेतला. प्रवासाला सुरुवात केली. आमचं घर ते न्यूजर्सी 7.5 तासांचा प्रवास आहे. तो एकदम एवढा प्रवास एकाच दिवशी न करता शुक्रवारी 4.5 तासांचा प्रवास करून आम्ही बाल्टीमोरला एका ठिकाणी मुक्काम करणार होतो. घरातनं निघाल्यानंतर बरोबर 2.5 तासानंतर एका ठिकाणी आम्ही अर्धा तासासाठी थांबलो. त्यानंतर पुन्हा प्रवास सुरू केला आणि रात्री बरोबर 10 वाजता बाल्टीमोरला आमच्या आमच्या हॉटेलमध्ये आम्ही सगळेजणं पोहोचलो. तिकडे फ्रेश झाल्यानंतर आमच्यासोबत आणलेले डबे आम्ही उघडले. त्यातल्या भाज्या मायक्रोवेव्हमध्ये आम्ही तिकडे गरम केल्या आणि सगळेजणं सोबत तिकडे जेवणं केली, गप्पा मारल्या. रात्री आम्ही मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं छानपैकी आवरून ब्रेकफास्ट करून पुन्हा गाडीत बसलो. 3 तासांचा प्रवास करून बरोबर 1 वाजता न्यूजर्सी येथे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो, कारण लहान भाऊ समीर, श्रुती, तिची मुलं आणि तिचे आईवडील हे सुद्धा न्यूजर्सीला आम्हाला हॉटेलमध्ये भेटणार होते. ते सुद्धा बरोबर 1 वाजता आम्हाला हॉटेलमध्ये भेटले. श्रुतीचे आईवडील 17 मेलाच भारतातनं अमेरिकेत आलेला आहे. सगळ्यांना एकमेकांना भेटून खूप खूप आनंद झाला. सगळ्यांनी एकत्र जेवणं केली. नंतर सगळेजणं सोबत अक्षरधाम मंदिर बघण्यासाठी आम्ही निघालो. सुट्टी आणि लाँग विकेंड असल्यामुळे अक्षरधाम मंदिरात आधीच रिझर्वेशन करायचं असतं, असं न्यूजर्सीत राहणाऱ्या मेघना या मैत्रिणीनं आम्हाला आधी सांगितलं होतं. त्यामुळे आम्ही रिझर्वेशन केलं. तर आम्हाला दुपारी 2:30ची वेळ मिळालेली होती. आम्ही जेवणं करून सगळेजणं अक्षरधाम मंदिर बघण्यासाठी दुपारी निघालो. हे जे मंदिर आहे ते जगातल्या सगळ्यात मोठ्या मंदिरांपैकी दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि खूप मोठं हे मंदिर आहे. मंदिराचा संपूर्ण परिसर 185 एकरचा आहे. मंदिराची जी लांबी आहे ती 345 फूट आहे. मंदिराची रुंदी 255 फूट आहे. मंदिराची उंची 191 फूट आहे. मंदिरावर वेगवेगळे 10,000 छोट्या छोट्या कोरीव अशा ज्या मूर्त्या कोरलेल्या आहेत, त्या संगमरवरी छोट्या छोट्या ज्या मूर्त्या आहेत त्या 10,000 मूर्त्या या मंदिरावर बसवलेल्या आहेत. 19 लाख क्युबिक फीट दगड वेगवेगळ्या देशांमधल्या 29 खाणींमधनं इथे मागवण्यात आलेला आहे. संगमरवर जो दगड आहे तो इटली, ग्रीस, तुर्कस्तान.